नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कुमारी नंदिनी शुभांगी हिने एम बी बी एस पदवी प्राप्त केल्याबद्दल त्यांचा सन्मान जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व आंतरराष्ट्रीय खेळाडू श्री राम घरत साहेब, अंजूर भिवंडी ठाणे यांची सुकन्या कुमारी नंदिनी राम घरत हिने अमेरिका येथून M B B S doctor पदवी प्राप्त केल्याबद्दल जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आहेर साहेब यांनी त्यांच्या गावी जाऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी उपस्थित जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन सैनिक सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री मनोहर पाटील, जळगाव जिल्हा अध्यक्ष राजेश घोरपडे साहेब तसेच श्री देवांग घोरपडे यांच्या हस्ते सन्मान व पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.